नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या एकूण 7 रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 22690 यशवंतपूर अहमदाबाद साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 6 तास आणि 5 मिनिट लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस सोमवार रोजी धावते आणि एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे अहमदनगर, बेलापूर, कोपरगाव येथे थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. या गाडीला जनरल 2A, PC, SL, 1A plus 2A आणि 3A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17323 हुबळी बनारस साप्ताहिक एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 6 तास आणि 5 मिनिट लागतात.
आठवड्यातून एक दिवस शनिवार रोजी ही ट्रेन धावते. एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही ट्रेन अहमदनगर आणि कोपरगाव येथील रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला 2S general, SL, 3A, 3E, 2A, PC, 1A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 22687 म्हैसूर वाराणसी सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 6 तास आणि 5 मिनिट लागतात. ही रेल्वे आठवड्यातून 2 दिवस बुधवार आणि शुक्रवार रोजी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे अहमदनगर आणि कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. ह्या गाडीला जनरल, SL, 3A, 2A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12627 बेंगलुरू नई दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 4 तास आणि 45 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे अहमदनगर, बेलापूर आणि कोपरगाव येथे थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. ह्या गाडीला 2S general, SL, PC, 3A, 1A, 2A आणि SLRD ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 20657, हुबळी हजरत निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 4 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 5 तास आणि 35 मिनिट लागतात. आठवड्यातून एक दिवस शनिवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे अहमदनगर आणि कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते आणि एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. ह्या गाडीला general, 2A, 3A, PC, 3E, 1A आणि SL ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सहाव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11409, दौंड निजामाबाद एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 5 वाजून 5 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 5 तास आणि 40 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Shrigonda road, Visapur, Ahmednagar, Rahuri, Belapur, Puntamba junction, Kanhegaon, Kopargaon, Yeola, Ankai इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे.
दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. या गाडीला SLR, SL आणि जनरल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सातव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 06207 मैसूर दानापूर एक्सप्रेस. ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 9 वाजून 53 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 2 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 4 तास आणि 17 मिनिट लागतात. आठवड्यातून एक दिवस रविवार रोजी ही ट्रेन धावते. दौंड जंक्शन रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे अहमदनगर आणि कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD आणि मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR. ह्या गाडीला जनरल, SL, 3A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.